हॅलो एव्हरीवन, कशा आहात सगळेजण? मस्त असाल, मजेत असेल अशी अपेक्षा करते. आणि खूप दिवस आपले ब्लॉग का नव्हते त्यामागचं कारण असं की मला टाईमच भेटला नाही आणि ॲक्च्युली आम्ही बाहेर पडत होतो आणि ते ब्लॉग मी स्टार्ट करत होते पण एंडपर्यंत काही पोचत नव्हते. तर अशाच प्रकारे मी तुमच्यासाठी घेऊन आलेले जे मी 4-5 दिवसाचे ब्लॉग, म्हणजे मी कुठे कुठे गेले ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर शेवटपर्यंत बघा, बिलकुल स्किप करू नका. खूप मज्जा आहे, मस्ती आहे, खूप साऱ्या ओळखी आहे, उखाणे आहेत आणि बरेच जण अनोळखी व्यक्ती ओळखीचे झालेले आहेत.
ते शिंदेवाडी त्यांना चांगलं त्यांना जवळ आहे ती गाव.
चांगलं गेलं. हां, तर गाईज आम्ही मी तरी पहिल्यांदा आली आहे.
आलो ना आता आमच्या तिकडे सगळं
तर guys hello, welcome back to our YouTube channel. आणि आम्ही आता चाललेलो आहे डोंगरगावमध्ये. मी तरी पहिल्यांदा चालली आहे डोंगरगावमध्ये. आज पहिल्यांदा डोंगरगाव बघतोय आम्ही.
मी डोंगरगावला आले होते
तुम्ही?
आम्ही पण पहिल्यांदाच.
तू पहिल्यांदाच.
इथे एकदा लग्नाला. पण पहिल्यांदा.
मम्मी तुम्ही आल्या होत्या का डोंगरगावला?
मी म्हणते तुम्हाला हा रोड आहे म्हणून.
अच्छा, मम्मींना माहिती होतं बऱ्यापैकी. कुठे गेली मम्मी? इकडे बघा.
मला माहित होत.
मम्मींना माहिती होतं पण रोड एवढा बेकार असेल माहित नाही. आमच्या ड्रायव्हर काकाच माहित लागले आम्हाला फिरू फिरू. तर आम्ही आत्ताच चाललोय डोंगरगावमध्ये. Lucky draw आहे, तर बघू आता तिथे जातो, पोहोचतो. जे काय डिटेल्स असेल ते देते तुम्हाला, कंटिन्यू करा. आता ब्रिज तर दोन लागले, त्या फसायच्या दोन ब्रिज म्हटलं.
फर्स्ट डेला काही रेकॉर्डिंग करता आलं नाही कारण खूप सारे बिझी असल्यामुळे सेकंड डेच केला. सेकंड डेला आम्ही गेलो होतो दुसऱ्या ठिकाणी, तर तिथे जाऊन आम्ही ॲक्च्युली तिथलं शूट झालं नाही. हा आहे थर्ड डे. थर्ड डेला आम्ही निघालो होतो ताम्हिणी घाट. आता तुम्ही पुढे बघू शकता.
आमची छोटीशी ट्रिप म्हटलं तरी चालेल.
रोजच ट्रिप येत आमच्या.
आजचा ब्लॉग, कालचा ब्लॉग मी केला पण मला नंतर गडबडीत सुचला नाही. आज स्नेल काढू शकते थोडा थोडा. हो ना स्नेल, कुठे दिसते ना मला स्नेल? कुठे गेली? अगं लाजू नको. काकू पण दिसले मला मास्क घातलेल्या ब्लॉग मध्ये दिसल्या. तर गाईच आम्ही आता चाललोय तामिनीला. ए तुम्ही बघितलंय का कोणी तामिनी?
कोणीच नाही.
तर आम्ही दादाचा महिला दौरा आहे त्याच्या थ्रू आम्ही गावं बघून घेतोय आणि मस्त गावं बघणार आहे आता छान अशी. आणि आम्हाला आहेत पिकअप अँड ड्रॉपला. किती सायलेंट मुवमेंट बसल्या त्या. Reema, you want to talk some?
Shanti आज, शांती आज.
शांती आज.
तसं बघायला गेलं तर ह्या गावातून मी तरी पहिल्यांदा गेले होते. नावं तर भरपूर ऐकून होते सगळ्या गावाकडची, म्हणजे वडिलांकडून पण होते, सगळ्याच गोष्टी ऐकून होते, पण जाण्या येण्याचा काही संबंध आला नाही.
काल तर मी पोराला लोक रोडने घेऊन चालले होते, चला चला
आज पहिल्यांदा मी ह्या गावांकडे गेले होते.
की बाई प्रचार करते आणि गावामध्ये असं वाड्यांवर.
अगदी सुंदर अशी गाव आहे तिकडे, मस्त असं वातावरण होतं, काहीतरी दृश्य वेगळंच होतं, छान वाटत होतं तिथे गेल्यावरती.
हेच मेन जाईल बरोबर.
अगदी मन प्रसन्न आणि शांतता मेन भेटली. आणि तिथे आम्हाला भेटला छोटा मुलगा, बघा तो काय
गेलो. तुझं नाव काय?
प्रवीण अशोक तिकडे, ताम्हिणी गावातून.
कुठून आहे तू? आहे का रेंज वगैरे काय तुमच्याकडे?
रेंज नाही, वायफाय बसवलेले तर वायफायवरूनच.
कॉल बिल करायचे म्हटल्यावर वायफायवरूनच. इमर्जन्सी कॉलला डेंजर आहे मग. कोणी बसवले तुमच्या सरपंचांनी?
हो,
कोण आहे सरपंच?
निकेश चोरगे.
अच्छा, चोरगे, बरोबर. कॉल केला होता त्यांना, चोरग्यांनाच. चला दाखवलं. तुझं दुकान आहे माहिती आहे ना?
मग
आपल्या सगळ्या गावात किती टोटल माणसं आहेत?
टोटल माणसं नाही पण 50 घर आहेत.
मग 50 घरांना सांगायचं कोणाला मत द्यायचं?
मिलिंद दादा.
मिलिंद दादांना, कारण दादा.
आता इथल्या गावांमधल्या आमच्या गाड्या येस्तोपर्यंत आम्ही वेटिंग केलं. त्यानंतर बरेच आम्ही कार्यक्रम वगैरे आवरले आणि आम्हाला झाले दुसऱ्या गावामध्ये जाण्यासाठी. संध्याकाळ तुम्ही बघू शकता इतकं सारी रात्र झाली होती आणि आम्हाला जायचं होतं आता दुसऱ्या गावामध्ये आणि तिकडे Lucky draw होता. एका दिवशी आम्ही 4 गावं घेत होतो. खरंच महिलांचा उत्साह वगैरे तर बघितलं तर खूपच छान होता. त्यानंतर संध्याकाळी 1च्या सुमारास 12:30च्या शेकोटी दिसली, आम्ही शेकोटी केली तिथे आणि मस्त असा शेक घेऊन घरी आलो. तर हा होता दिवस चौथा आणि ही गावं होती लाईक चाले आणि सावरगाव वगैरे अशी गावं होती आणि महिलांचा उत्साह इथं खरंच खूप छान भेटला मला. हे चालेगाव असावं मला असं वाटतंय आणि खरंच महिलांचा उत्साह आणि हे सगळं बघून आहे ना इतकं भारी वाटत होतं. मी Anchoring करत होते, पहिल्यांदाच केली, म्हणजे सुरुवात तर केली पण अँकरिंगपासून केली ना, तर इतकं भारी वाटलं महिलांना भेटून, त्यांचा उत्साह म्हणजे कामं वगैरे करून शेतात भात कापणी वगैरे करून इतक्या उत्साहात आणि एवढ्या वेळात जाऊन म्हणजे येऊन बसल्या होत्या त्या. खूप छान वाटलं त्यांच्याशी बोलून भेटून.
आम्ही अशा प्रकारामध्ये त्यांचं काम चालतोय. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की एक उच्च शिक्षित जर व्यक्ती आज पदावरती आला तर उद्या तुमच्या गावाचंही भविष्य बदलू शकतो. पाहिजे. जर आपल्याला बदल पाहिजे आहे तर नवीन चेहरा सुद्धा आपल्याला पाहिजेलच आहे आणि तो नवीन चेहरा असणार आहे आपल्या मिलिंद. म्हणलं बाबा घरात पाहिजे, म्हटलं माझी घरात पाहिजे, परंतु त्यांना नोकरीसाठी.
इच्छा आहे तुम्ही घ्यावं. तुमची नाही, माईक म्हणताय तुम्ही घ्या, तेवढं शेजारी आम्ही.
गुलाबी साडी नेसून यशवंतराव चाले दुधावर तर शब्द देते हसून.
तर मावशी गुलाबी साडीत घालून आल्या, थोडंसं आहे हिरवा.
उमलते संध्याकाळच्या वेळी मिलिंदरावाचं नाव घेते माझ्या तारिवलीच्या बहिणींसाठी.
सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवा. तालुका माझा मुळशी, त्यात आहे कोराईगड किल्ला. तालुका माझा मुळशी, त्यामध्ये आहे कोराईगड किल्ला. किल्ल्याच्या पायथ्याशी आहे माझं पेठशापूर असं गाव. किल्ल्याच्या पायथ्याशी आहे पेठशापूर माझं गाव. गावामध्ये आहे माझं घर. घराच्या आजूबाजूला आहे सगळं शेत. घराच्या आजूबाजूला आहे सगळं शेत. शेतात पेरलाय गहू. शेतात पेरलाय गहू. निलेशराव आहेत माझे शाहू, मी त्यांची जिजाऊ. करायची सुरुवात.
मोठ्यांची तर साथ भेटतच होती, पण हे छान छान पिल्लं छोटे छोटे आहेत ना, ते पण मिलिंददादांच्या आवाजाने घोषणा देत इतके जोरजोरात म्हणजे जल्लोषात बोलत होते.
माझी भाजी मेथीची, महेशराव माझ्या प्रीतीचे.
भाजी मेथी खाणार, आता मार्गशीर्ष चालू झालाय ना, आता तेच खावं लागणार आहे मेथी. तर कोण राहिलंय? बाई बाई बाई, काय करू आता? इकडे या, घ्या काहीतरी.
फोटोला हार घालते
नाही तुमचं कोणालाच ऐकायला गेलं नाही, वाकून वगैरे इकडे या.
फोटोला हार घालते वाकून, रामदासरावांचे नाव घेते तुमचा मान राखून.
सगळ्यांचा मान राखून त्यांनी नाव घेतले आता तुमचा बर का. खुश का म्हणत भेटली, काय वाटतंय? थोडस बोलताय
छान वाटलं. हो, छान वाटलं.
तर खूपच करतात आहेत. तर माझी इच्छा अशी आहे की दादा निवडून यावेत, तर तुमची सगळ्यांची.
साथ भेटेल का दादांना? अरे आवाज वाढवा. सागरचे मिसेस किती जण आहेत सांगू?
चांदीच्या ताटात मटणाचे तुकडे.
महिलांचा दौरा भेट तर होतीच होती, पण त्यामध्ये आम्ही ठेवलं होतं सगळ्यांना सोन्याच्या नथी. 5 Lucky draw होते आणि जिथे जिथे महिला जास्त असेल तिथे जरा नथी पण वाढवत होतो, कारण महिलांचा प्रतिसाद इतका छान भेटत होता की काही विचारूच नका. खूप सारा महिलांचा प्रतिसाद भेटल्यानंतर जागोजागी आम्ही नथी पण वाढवत होतो आणि सगळ्यांची गाठ भेट इतकी छान होत होती आणि खूप असं भारी वाटत होतं. सगळ्या अशा नवीन ओळखी भेटल्या आम्हाला आणि खरंच ओळखी म्हणजे आम्हाला ज्या गावातून गेलो आम्हाला ओळखी माहीत नाही तितक्यासारख्या ओळखी तिथे जाऊन ओळखी झाल्या की आम्ही तुम्हाला ओळखतो आणि अशा गोष्टी घडल्या. आणि नातेवाईक भरपूर निघाले की जे आज कळलं त्या गावामध्ये जाऊन की यार हे खरंच आपले रिलेटिव्ह आहेत. तर सगळ्यांना भेटून खूप छान असं वाटलं. Thank you सगळ्या लेडीज महिलांना की खरंच मनापासून मी त्यांचे सगळ्यांचे आभार मानते की तुम्हाला भेटून तुमच्याशी ओळख करून खरंच खूप छान वाटलं.
किती? 10 नथी काढायचं ठरलंय तुमच्या सगळ्यांचं बघून. जोरात टाळ्या होत्या आपल्या बहिणीसाठी. अजून आपला महिला वर्ग यायचं बाकी आहे का? आणि नाही नावं लिहून झालेत का बऱ्यापैकी? कुपन लिहून म्हणजे कुपन सगळ्यांचे झाले का? अरे वा, हुशार आहात मग सगळे तुम्ही. ताई मला असं वाटतं माहिती असेल, आम्ही इकडे आलो होतो आरतीसाठी तेव्हा बरेच जण भेटले मला, आले होते. हा, तर कशासाठी जमलो काय माहिती आहे का आपल्याला? नाही, आता कशासाठी जमलो आपण? या ना ताई पुढे या जरा, 2 मिनिटं या. आपलं माईक तिकडे नाही येऊ शकत त्यामुळे म्हटलं या या या, लाजायचं काय, या. तुम्हाला काही थोडीशी माहिती?
मिलिंद दादा उभे राहिलेत ना, त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करून देण्यात.
अरे वा, मी तर बोलायच्या आधीच ताईंनी भरपूर काही केलेलं आहे. छान छान छान. अजून कोणी आहे का? कोणाला काही बोलायचंय का? कमी बोलायला करू शकत वाटतंय.
मिलिंद दादा वाळंज यांचा आज गाव भेट दौरा आहे. त्यांच्यासाठी आपण त्यांची माहिती घेण्यासाठी आपण आज इथं उपस्थित राहिलो आहे की त्यांनी आपल्यासाठी काय काय केलंय. ते आपल्यासाठी विविध खेळ वगैरे घेतात किंवा Lucky draw ठेवलेला आहे त्यांनी आपल्यासाठी, त्यासाठी आपण आज आवर्जून उपस्थित राहिलो आहोत.
छान छान, म्हणजे बऱ्यापैकी तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की दादा काय आहे, तरी मला असं वाटतंय. तर मिलिंद ताई, आपले नंदकुमार वाळंज बाबूजी, आम्ही सगळे त्यांना बाबूजी म्हणतो. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना किंवा तुमच्या जे बाबूजी नंदकुमार वाळंज त्यांचे सुपुत्र मिलिंददादा नंदकुमार वाळंज हे आता आपल्या ZP Paud 34 Ambadvet गटातून इलेक्शनसाठी उभे राहणार आहेत. तर तुमची सगळ्यांची
हा चेहरा कुणाचा? फक्त आणि फक्त आपल्या मिलिंददादांचा. हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं. आणि मी तुम्हाला अशी आशा करते, अपेक्षा करते की दादांना तुम्ही आशीर्वाद स्वरूपी मतदान करावं आणि त्यांना भरघोस मतांनी तुम्ही विजयी करावं. एवढं बोलून मी थांबते. दादांच्या मिसेस शालिनीताई वाळंज यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचं खूप खूप स्वागत.
तसंच दादांची बहीण सौ रोहिणीताई गणसिंग यांचंही इथे आगमन झालेलं आहे, त्यांचंही खूप खूप स्वागत. एक म्हणजे आपण म्हणतो ना की जोड पाहिजे, यासाठी सगळ्यांनी दादांना खरं तर म्हणजे प्रेशराईजच केलं म्हणू शकतो आपण, कारण राजकारण हा त्यांचा.
आमचे मार्गदर्शक मिलिंददादा नंदकुमारजी वाळक यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती शालिनी वहिनी नंदकुमार वाळक, मिलिंददादा वाळक यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. दरे ग्रामस्थांच्या वतीने आम्ही.
खूप उशीर झाला. मलाही कळतंय की घरातली सगळी कामं टाकून तुम्ही आले असणार आहेत, पण आधीच्या गावांमध्ये एवढं प्रेम होतं, सगळे सेल्फी आणि हे ते, त्याच्यामुळे इतका उशीर झाला. आम्ही खूप ट्राय केलं की लवकर यावं, पण ते नाही जमलं. आणि मिलिंद दादाविषयी सांगायचं तर तुम्हाला काय काय माहिती आहे मिलिंद दादांविषयी? कुणी भेटलंय का त्यांना आधी? किंवा आपण इथे शिबिर घेतलं होतं, त्या शिबिरात कोणी आले होते?
एकच दादा मिलिंद दादा, एकच दादा मिलिंद दादा, एकच दादा मिलिंद दादा, मिलिंद दादा, तुम आगे बढ़ो, हम तुमके पीछे.
तसं बघायला गेलं तर आपले ब्लॉग येत नव्हते, म्हणून म्हटलं चला आजचा दिवस शूट करूयात, पूर्ण दिवस घेऊयात. म्हणून छान असं वातावरण होतं, खिडकीमध्ये मस्त असं ऊन पडलं होतं, थंडी तर चालूच आहे, मस्त अशी थंडी वाजत होती. तर काय बघू बाहेर मला मस्त अशी जास्वंदीची फुलं दिसली झाडाला आलेली आणि त्यामध्ये पिल्लं खुश होती, कारण मी खूप दिवसानंतर घरी होते आणि त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. त्यामागचं कारण असं की त्यांना भेटलं होतं गिफ्ट, जे की मी ऑनलाईन मागवलं होतं आणि त्यांची खुशी काहीतरी वेगळीच होती.
तू का खुश एवढा? वॉच.
का तर त्यांना गिफ्ट नेमके मी घरी असले आणि त्या दिवशीच आले होते.
मला पहिले टाइम सांगशील का किती वाजलेत आता?
काय तर त्यांनी मागवले होते वॉच, आणि ते पण असे म्हणजे स्मार्ट वॉच की जेणेकरून कॉल लागू शकतो मम्मा तू कुठं बाहेर असेल तर.
ज्याला टाइम कळेल त्याला पहिलं वॉच देणार मी.
आणि मग मी त्यांना टायमिंग विचारला की पिल्लांना टायमिंग सांगा, तर मोठ्याला टायमिंग माहिती होता, त्याने ॲक्युरेट सांगितला.
बघा गाईज किती वाजले. किती दक्ष? दक्ष is correct. 10 मिनिटं थोडंसं लेट आहे. हर्ष म्हणला 9:30, तर हर्षसाठी वॉच सेकंड.
त्यानंतर त्यांची खुशी इतकी होती की मम्मा ओपन करना ओपन करना हे चालू होतं. तर चलो मी त्यांना ओपन वगैरे करून दिलं मस्त असं.
दक्ष काहीतरी अंदाज येतो.
आणि खुशी काहीतरी गगनात मावेनाच अशी होती त्यांची.
आपण चेक करू ना.
थोडीशी माझ्यापासून दूर राहतात कारण की फुल डे बाहेर जाते, दुपारी बाहेर गेले की रात्री 1-2 वाजता घरी वाजतात मला यायला.
दाखव आईजला. नीट दाखव ना. आ.
त्यामुळे थोडीशी त्यांना थोडंसं चेंज म्हणून त्यांच्याशी गप्पाशप्पा करत बसले ते. छान अशी थंडी चालू होती आणि मस्त असं मला बाहेरचा व्ह्यू दिसत होता, किती बघावं असं झालं होतं. आणि खूप छान असं बघत बघत आणि मी आता नंतर निघणार होते की थोड्या वेळातच आवरून. मलाही आजचा दौरा होता की जो भांबर्डे, तैलबैला ह्या गावांमध्ये होता आणि मी या गावांमध्ये गेले, भांबर्डेमध्ये गेली होती, पण मी त्या गावामध्ये फक्त एक रात्रीची गेली होती, त्यामुळे इतकं सारं गाव माहीत होतं. आणि आजही मला रात्रच झाली होती तिकडे जायला. आणि मी तैलबैला गावामध्ये पहिल्यांदा जाणार होते. तिकडचं दृश्य काहीतरी मी कॅप्चर केले, तुम्ही बघू शकता पुढे जाऊन. तसंही आज निघायला उशीरच झाला होता, त्यामुळे पटापट आम्ही निघालो होतो. आणि बघते ना इतकं छान वातावरण होतं आणि डोंगर होते सगळे आजूबाजूने, झाडं वगैरे होती आणि रस्ता दिसतच नव्हता, असं काहीतरी होतं आणि मस्त व्ह्यू होता. खरंच सांगायला गेलं तर आम्ही प्रत्यक्षात बघितलं, आम्ही गाडीत होतो तेवढे सगळे फर्स्ट टाईम तिकडे चाललो होतो आणि इतकं छान वाटत होतं तिकडे जाऊन की काय विचारूच नका. बघू शकता तुम्ही प्रत्यक्षात की सगळे आजूबाजूला झाडं चालू आहेत आणि मस्त रोड छोटे छोटं काहीतरी दिसत आहे. आणि पुढे जाऊन आम्हाला खरंच मला खूप भारी वाटलं तिकडे जाऊन. आणि तुम्ही बघू शकता की अशा गावांमध्ये मी पहिल्यांदा गेली आणि तिथल्या लोकांना भेटले आणि लोकांना भेटून पण छान वाटलं. आणि आता आम्ही गाडीत इतके जण होतो आणि आमच्या गप्पा गोष्टी बऱ्याच चालू होत्या की आपण इकडे मुलांना सुट्टीमध्ये घ्यायला घेऊ. आणि इव्हिनिंगचा टायमिंग होता, त्यामुळे सनसेट आला होता आणि तो मला कॅप्चर करायचा होता. पण रोड इतका घाटा असं वळणा वळणाचा होता की तो पण आमच्यापासून दूर पळत होता की तुम्ही आज पहिल्यांदाच आलेत ना, मग मी तुम्हाला पळवणार, असं काहीतरी आम्हाला म्हणतो सनसेट सांगत होता.
ए पुढे सनसेट गेला परत म्हणणार दाखवलं नाही.
पण छान असा रोड होता. तिथल्या लोकांना जाऊन भेटले, त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे त्यांच्या काही समस्या वगैरे होत्या त्या बोलण्यातून कळत होत्या की आम्हाला असा असा प्रॉब्लेम आहे वगैरे. आणि हा जो डोंगर मी तुम्हाला पुढे दाखवते ते बऱ्याच लोकांकडून मी ऐकलं होतं की हा नवरा नवरीचा डोंगर आहे असं म्हणतात. तो आज प्रत्यक्षात जवळून अनुभवला की खरंच हा नवरा नवरीचा डोंगर आणि समोरून बघताच की खरंच असं नवरा नवरीसारखंच दिसतात ते. त्याच्या मागची कहाणी मला सांगता येणार नाही, पण मी बऱ्याच जणांकडून ऐकलं आणि आज प्रत्यक्षात अनुभवलं की यार खरंच असं काहीतरी आहे इकडे. मस्त आता तैलबैल गावामध्ये मी तरी पहिल्यांदा पोचले आणि छान असं वातावरणासोबत आपण भेटूया तिथल्या सगळ्या महिलांना. छान असं इथे Lucky draw केला, मस्त आदिवासी लोकांनाही छान अशा नथी वगैरे लागल्या आहेत, मस्त त्यांनी एन्जॉय केला. बघू शकता तुम्ही सगळेजण.
या ताई, तुम्ही पण एन्जॉय करा.
आपला मिलिंद दादा साऱ्यांची जाण,
या सगळ्यांनी या.
घड्याळाच्या ठोक्यावर विकासाची वेळ आली. आपला मिलिंद दादा जनतेचा विश्वास, राष्ट्रवादीच्या घड्याळ विकासाचा श्वास.
आता हिच्या मागचं लास्टची जी व्हिडिओ बघितली ती आहे भांबर्डे गाव. तिथे महिला खूप साऱ्या जमल्या होत्या आणि खूप सारा एन्जॉय केला, भारी वाटलं. आणि इकडे आम्ही घड्याळाच्या घोषणा देत होतो. आणि पहिली गोष्ट मी तिथे गेले, माझे फॅन भरपूर उठले, मला फोटो काढायचे होते त्यांना म्हणजे माझ्यासोबत, पण एमर्जन्सी मी म्हणजे गडबडीत असल्यामुळे मी हो काढते म्हटले आणि नंतर ते निघून गेले. त्याबद्दल मी क्षमस्व आहे त्या सगळ्यांना ज्यांना कोणी असं घडलं. आणि ही फॅन आहे माझी, जी माझे व्हिडिओ बघते, तिची मम्माही बघते. सो मी त्यांची व्हिडिओ कॅप्चर केली. ते मी त्यांच्यासोबत इन्स्टावर बोलत होते इथून मागं, प्रत्यक्षात कधी भेट झाली नव्हती. आज प्रत्यक्षात त्यांच्या घरी कॉफीच घ्यायला गेले आणि खरंच खूप छान वाटलं भेटून त्यांना.
फायनली माझ्या वाट्यावर आली, पण मी ते घेणार नाही.
आणि वहिनी खरंच तुम्ही खूप भारी आहात, बोलल्या माझ्याशी इतकं छान वगैरे आणि पहिल्यांदा भेटले. एवढा दिवस आम्ही ह्याच्यात बोलत होतो.
काय बोलणार आता?
तर हॅलो गाईज, अच्छा.
छान करते ब्लॉग तू आणि आवडतं मला पण.
आणि हे माझ्याशी इंस्टाग्रामवरती बोलत होते, आज पहिल्यांदा मला भेटलेत आणि भारी वाटलं भेटून तुम्हाला. तर प्रत्यक्षात आमची भेट झाली माझी आणि त्यांच्या पिल्लाची. हाय काय
तर खरंच वहिनी, तुम्हाला भेटून खरंच खूप छान वाटलं. नक्की भेटू आपण परत. आणि असं करून जेवण वगैरे केलं, आम्ही निघालो घरी थेट. तर इथेच ब्लॉग मी एंड करते. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय गाईज, भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
लाईक, शेअर, सबस्क्राईब माझ्या गौरी.